नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहोत बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात ज्ञानप्राप्तीपूर्वी गौतम केवळ बोधिसत्व होता ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय बुद्ध होण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व बोधिसत्व बुद्ध कसा होतो बोधिसत्व हा क्रमाने जीवनाची दहा बोधिसत्व राहिला पाहिजे होण्यासाठी बोधिसत्वाने काय केले पाहिजे बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता आनंद प्राप्त करून घेतो सोनारच्या प्रमाणे चांदीतले कीट काढून टाकतो त्याप्रमाणे बोधिसत्व आपल्यातील अशुद्धता काढून टाकल्यावर असा विचार करू लागतो की प्रथम अविचारी असलेला पण पुढे विचारी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो हे जाणल्यावर त्याला आनंद होतो आणि त्याला सर्व प्राणीमात्राच्या कल्याणाची तीव्र तळमळ लागते जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमलता शुद्धता प्राप्त होते यावेळी बोधिसत्वाने काम वासनेचे सर्व विचार मनातून काढून टाकलेले असतात तो दयाशील होतो तो, तो सर्वांना दया दाखवितो तो, तो लोकांच्या दुर्गुणाची खुशामत करीत नाही किंवा त्यांच्या सद्गुणाविषयी त्यांना नाउमेद करीत नाही जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत प्रभाकारी अवस्था तेजस्विता प्राप्त करून घेतो यावेळी बोधिसत्वाची बुद्धी आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली असते अनात्म व अनित्यता यांच्या सत्याचे त्याला पूर्ण ज्ञान आणि आकलन झालेले असते आता त्याला फक्त सर्वोच्च ज्ञान मिळविण्याची इच्छा असते आणि त्यासाठी तो कशाचाही त्याग करण्यास तयार असतो जीवनाच्या चौथ्या अवस्थेत तो आर्चिष्मती अग्निप्रमाणे तेजस्वी बुद्धिमत्ता प्राप्त करून घेतो या स्थितीत बोधिसत्व अष्टांगिक मार्ग चातुर्विद्य ध्यान चातुर्विद्य व्यायाम चातुर्विद्य इच्छाशक्ती आणि पंचशील यांच्यावर आपले चित्त केंद्रित करतो जीवनाच्या पाचव्या अवस्थेत तो सुदुर्जया जिंकण्यास कठीण अशी स्थिती प्राप्त करून घेतो सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील संबंधाचे त्याला पूर्ण ज्ञान होते जीवनाच्या सहाव्या अवस्थेत तो अभिमुखी होतो या अवस्थेत पदार्थांची उत्क्रांती आणि तिचे कारण याची बारा निदाने पूर्ण आकलन करण्याची त्याची तयारी झालेली असते आणि अभिमुखी नावाच्या त्या ज्ञानामुळे अविद्येने अंध झालेल्या सर्व प्राणीमात्राविषयी त्याच्या अंतकरणात अगात करुणा उत्पन्न होते जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दूरड्रमा दूर, दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो बोधिसत्व आता दिक्कालातील दिक्कालातीत असतो तो अनंताशी एकरूप झालेला असतो तथापि सर्व प्राणीमात्राविषयी वाटणाऱ्या करुणेमुळे त्याने आपले नामरूप अद्यापही धारण केलेले असते एका बाबतीत मात्र तो इतरांपेक्षा अगदी निराळा असतो कमलपत्रावर ज्याप्रमाणे पाणी ठरत नाही त्याप्रमाणे जगातील मोह त्याला चिकटून राहत नाही तो आपल्या सहचारातील तृष्णा शांत करतो परोपकार जात, बुद्धी सहनशीलता व्यवहार चातुर्य शक्ती शांतवृत्ती बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ प्रज्ञा यांची तो जोपासना करतो या अवस्थेत असताना त्याला धर्माचे ज्ञान होते परंतु लोकांना समजेल अशा रीतीनेच तो त्याची त्यांना ओळख करून देतो आपण व्यवहार चातुर्याने आणि सहनशीलतेने वागले पाहिजे हे त्याला कळते लोकांनी त्याला कितीही त्रास दिला तरी तो शांत वृत्तीने तो त्रास सहन करतो कारण केवळ अज्ञानामुळेच लोकांनी त्यांच्या हेतूबद्दल गैरसमज करून घेतले आहेत हे त्याला आहे ते कळत असते परंतु त्याचवेळी प्राणीमात्रांचे कल्याण करण्याविषयीचा त्यांचा उत्साह उत्साह एकिंचितही कमी होत नाही किंवा प्रज्ञेकडेही तो पाठ फिरवित नाही म्हणून दुर्दैव त्याला सन्मार्गावरून कधीही च्युत करू दे करू शकत नाही जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होतो या अढळ अवस्थेत बोधिसत्वाला करावे लागणारे सर्व कष्ट संपतात जे जे चांगले आहे ते ते तो स्वाभाविकताच अनुसरतो तो, तो जी जी गोष्ट करेल त्या त्या गोष्टीत तो यशस्वी होतो जीवनाच्या नव्या अवस्थेत तो साधुमती होतो त्याने सर्व धर्म किंवा त्यांची शास्त्रे आणि सर्व दिशा जिंकल्या आहेत आणि त्याचे त्याला पूर्ण आकलन झालेले असून जो कालातीत होतो अशाची साधुमती ही अवस्था असते जीवनाच्या दहाव्या अवस्थेत तो धर्म मेध होतो बोधिसत्वाला बुद्धाची दिव्यदृष्टी प्राप्त होते बोधिसत्व ही दहा सामर्थ्ये प्राप्त करून घेतो कारण वृद्ध होण्यास त्याची आवश्यकता असते बोधिसत्वाची स्थित्यांतरे होत असताना त्याने ही दहा सामर्थ्ये मिळविली पाहिजे इतकेच नव्हे तर त्याने दहा पारमिताचाही परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे एक पारमिता ही जीवनाच्या एका अवस्थेची परिपूर्ती असली पाहिजे पारमितांचा खास व्यासंग पायरी पायरीने केला पाहिजे एका जीवनावस्थेत एकच पारमिता असली पाहिजे एकीचा थोडा अंश आणि दुसरीचा थोडा अंश असे मिश्रण त्यात असता कामा नाही अशा प्रकारे ही दुहेरी तयारी झाल्यानंतरच तो बुद्ध होतो बुद्ध हा बोधिसत्वाच्या जीवनातील कडस होय बोधिसत्वाच्या या जीवनावस्थांचा किंवा जातकांचा हा सिद्धांत देवांच्या अवतारवादाच्या ब्राह्मणोक्त सिद्धांतासारखा वाटतो जातक सिद्धांत हा बुद्धाच्या अत्युच्च शुद्धावस्थेच्या जीवनाचे सार यावर आधारलेला आहे अवतारवादात देवाच्या जीवनाची घडण पवित्र असावी अशी अपेक्षा नाही अवतारवादी ब्राह्मणोक्त कल्पनेचा अर्थ इतकाच की देव निरनिराडे अवतार घेऊन आपल्या भक्ताचे रक्षण करतो मग त्याचे वर्तन अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी चालते बुद्ध होण्यासाठी बोधिसत्व आवश्यक अशा दहा जीवनावस्थातूनच केला पाहिजे या सिद्धांताला दुसऱ्या कोणत्याही धर्मावर तोड नाही दुसरा कोणताही धर्म आपल्या संस्थापकाला आपल्या कसोटीला उतर उतरण्याचे आव्हान देत नाही अशा प्रकारे आज आपण बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात हे बघितलेलं आहे पुढच्या भागात आपल्याला भाग पाचवा बुद्ध आणि त्याचे पूर्वकालीन बुद्ध आणि वैदिक ऋषी बघायचं आहे तर तोपर्यंत नमो बुद्धाय जय भीम